तर आम्ही भारतीय कामगार सेनेचे शाखा एमजीएम कॉलेज इंजिनिअरिंगचे कर्मचारी आहोत. आमच्या संघटनेमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत. गेल्या 7 जानेवारीला कुठलीही पूर्वसूचना न देता व्यवस्थापनाने आमचे 11 जे संघटनेचे सभासद आहेत त्यांना तडकाफडकी बडतर्फ केलेला आहे, कुठलीही पूर्वसूचना न देता. आणि 4 लोकांच्या मुंबई युनिटला बदल्या केलेल्या आहेत, जे की कुठल्याही नियमामध्ये बसत नाहीत. आणि आम्हाला यांनी बडतर्फ का केला आम्ही ज्यावेळेस विचारलं त्यांनी सांगितलं की हे आमचे अस्थायी कर्मचारी आहेत. तर खरं तर हे जे अस्थायी कर्मचारी म्हणतात पण हे चुकीचं आहे, कारण AICTE असो किंवा DTE असो यांनी सगळीकडे यांना आमचे हे स्थायी कर्मचारी म्हणून, कायम कर्मचारी म्हणून यांनी सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं आहे. तसे कागदपत्र आमच्याजवळ उपलब्ध आहेत आणि आम्ही यांना ते दाखवलेले पण आहेत. पण यांची एवढी अरेरावी आहे की व्यवस्थापनाची सुप्रीम कोर्टाचा निर्णय असूनसुद्धा आमचा आजपर्यंतचा यांनी तिसरा जो काही यांना द्यायचं हे आहे 6व्या वेतन आयोगाची थकीत रक्कम त्यांनी आम्हाला आजपर्यंत दिलेली नाही. तुम्हाला कुठं जायचं आहे, काय जायचं आहे, कुठं कोर्टात जायचं तिथं जा. आमचे 11 कर्मचारी बडतर्फ केलेले आहेत, त्यांना पुन्हा यांनी सेवेत सामावून घ्यावं आणि 4 लोकांच्या जे बदल्या केलेल्या आहेत त्यांच्या बदल्या रद्द करून त्यांना पुन्हा कॉलेजमध्ये जॉईन करून घ्यावं, याच्याकरता आम्ही हे आंदोलन.
आम्ही एमजीएम अभियांत्रिकी महाविद्यालयाचे भारतीय कामगार सेनेचे कर्मचारी जवळपास 100 ते 150 कर्मचारी आज 14 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन बेमुदत करत आहोत. कारण आमच्या 11 कर्मचाऱ्यांना आकस्मिक काय कुठलीही पूर्वसूचना न देता तडकाफडकी बडतर्फ करण्यात आलेले आहे व 4 कर्मचाऱ्यांच्या बदल्या मुंबई येथे करण्यात आलेल्या आहेत. जर प्रशासनाने व्यवस्थित कार्यवाही जर त्वरित नाही केली तर आम्ही आणखीन आंदोलन तीव्र करू.
7 जानेवारी, दिनांक 7 जानेवारी 2019 रोजी माझ्यासह अजून 10 कर्मचाऱ्यांना इथून तडकाफडकी बडतर्फ करण्यात आलेला आहे आणि बडतर्फ केल्यानंतर त्यांनी आम्हाला जे लेटर दिलं त्याच्यामध्ये आम्ही तात्पुरते स्वरूपाचे कर्मचारी आहोत असं लिहिलेलं आहे, जे की सारासार चुकीचं असून मागच्या 4.5 ते 8 वर्षापासून काही कर्मचारी इथं कामं करत आहेत. त्यांचे AICTE, त्याच्यानंतर DTE सगळीकडे त्यांचे जे आहेत नावं आहेत, त्यांचा फॅकल्टी नंबर आहे आणि कोणत्याच नियमात न बसता, कोणतीही पूर्वसूचना न देता तडकाफडकी ही बदली आणि हे जे टर्मिनेशन आहे ते करणं नियमबाह्य आहे. आणि या निषेधार्थ आम्ही आज दिनांक 14 फेब्रुवारी 2019 पासून बेमुदत आंदोलन करत आहोत. आमचं हे आंदोलन बेमुदत संप राहील जोपर्यंत की आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की जे काही बडतर्फ कर्मचारी आहेत आणि ज्यांची बदली केली आहे आणि या दोन्ही गोष्टी नियमबाह्य केलेल्या आहेत तर त्यांनी त्या तात्काळ मागे घ्याव्यात. असं न झाल्यास आम्ही आमचं आंदोलन अजून तीव्र तीव्र करू.